लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मुख्यमंत्री स्वेच्छाधिकार राखीव योजनेच्या दहा टक्के कोट्यातून घेतलेल्या चार सदनिकांच्या घोटाळ्याप्रकरणी राज्याचे क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे, त्यांचे बंधू विजय कोकाटे यांना मंगळवारी जिल्हा व सत्र न्यायाधीश पी एम बदर यांनी अंतिम सुनावणीत दोषी धरल्यानं त्यांच्या अडचणी चांगल्याच वाढल्या आहेत. जिल्हा व सत्र न्यायालयाने कनिष्ठ न्यायालयाचा निकाल कायम ठेवला आहे. या शिक्षेमुळे माणिकराव कोकाटे यांचे मंत्रिपद धोक्यात आले असून त्यांच्या विधानसभा सदस्यत्वावरही गंडांतर येण्याची शक्यता आहे. सवलतीच्या दरात घरे मिळवण्यासाठी कोकाटे यांनी कागदपत्रे सादर केली तसेच आपल्या नावावर घर नसल्याचे प्रतिज्ञापत्र दिले होते. याविरोधात माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी तक्रार केली होती. एकोणीसशे सत्त्याण्णव साली दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर तथा अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी यांच्या न्यायालयात अंतिम सुनावणी झाली होती. न्यायालयाने कोकाटे बंधूंना दोषी धरत दोन वर्षाचा सश्रम कारावास व पन्नास हजाराच्या दंडाची शिक्षा सुनावली होती. यावेळी पंधरा हजाराच्या जातमुचलक्यावर त्यांचा जामीन मंजूर केला होता. या निकालाविरोधात त्यांनी दाद मागितली होती.
श्री माणिक कोकाटे यांना अटक व्हावी, नियमानुसार अटक व्हावी व त्यांना दंड व्हावा असा स्पष्ट निकाल आलेला आहे. आता कोकाटे यांच्यावर न्यायालय अटकेची तक्र टांगती तलवार आहे. त्यांना अटक व्हावी, त्यांना जामीन मिळू नये यासाठी आवश्यक ती सर्व प्रक्रिया माननीय उच्च न्यायालय व माननीय सर्वोच्च न्यायालय या स्तरावर आम्ही सुरू केलेली आहे. आणि याच्यात माजी मंत्री तुकाराम दिघोळे साहेबांनी जी ऑलरेडी मूळ तक्रार केली होती त्या तक्रारीच्या अनुषंगाने याचा अंतिम निवाडा होईल असं मला आणि दिघोळे साहेबांची कन्या अंजली राठोड, अंजली दिघोळे राठोड यांना आम्हाला दोघांना पूर्ण विश्वास आहे.
गेल्या मार्च महिन्यात सत्र न्यायालयाने तात्पुरती स्थगिती देत कोकाटे बंधूंना दिलासा दिला होता. न्यायालयाने मंगळवारच्या सुनावणीत माणिकराव कोकाटे, त्यांचे बंधू विजय कोकाटे यांना दंडाची रक्कम न भरल्यास एक महिन्याचा अतिरिक्त कारावास भोगावा लागेल असेही न्यायालयाच्या आदेशात म्हटले आहे. त्यामुळे आता या प्रकरणात मंत्री माणिकराव कोकाटेंचा पाय आणखी खोलात गेला असून आता कोकाटे या निकालाविरोधात उच्च न्यायालयात धाव घेतात का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.